हा बघा, हे तुम्हाला 250ला मिळणार आहेत आणि ह्याच्यामध्ये वेगवेगळं पॅटर्न सुद्धा आहेत. काही स्लीवलेस आहेत, काही क्रॉप टॉप आहेत, असे टॉप मध्ये तुम्हाला सुद्धा मिळणार आहेत. हे कितीला आहे? तुम्हाला असा छान असा शर्ट जर हवा असेल, मस्त असा खूप क्लासी क्रॉप टॉप शर्ट हवा असेल तर ह्याची काय प्राइस आहे?
क्रॉप टॉप म्हणून येतो
ब्लॅक कलर मध्ये प्लेन प्लाझो हवी असेल, अशा प्रिंटेड सुद्धा प्लाझो तुम्हाला मिळणार आहेत इथे.
हा एक प्लाझो
हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, मी dadar मध्ये आहे आणि dadar मध्ये ना तुम्हाला असे छान छान हिडन जेम्स आहेत ना जे तुम्हाला माहिती नसतील. इथे खूप सुंदर कपडे मिळतात, ट्रस्ट मी. सो एक दुकान असं सापडलेलं आहे ना dadar मध्ये ज्यांच्याकडे तुम्हाला छान कॉटनचे सगळे ड्रेसेस मिळतात, जसे की क्रॉप टॉप असू देत, टॉप असू देत, कुर्तीज असू देत, वन पीस असू देत, लेगिन्स कुर्ती असू दे, हे सगळं कॉटनमध्ये तुम्हाला हे एकाच दुकानात मिळतं. आणि हे दुकान कुठे आहे नेमकं, तर तुम्हाला यायचं आहे dadar वेस्टला. dadar वेस्टला आलात ना की नक्षत्राच्या लेनमधून तुम्ही बाहेर पडलात, त्याच्या राईट हँड साईडच्या फुटपाथवर यायचं तुम्हाला इथे. आणि याचबरोबर दुसरं लोकेशन सांगायचं झालं तर राणे पैठणीच्या बाजूला, राणे पैठणीच्या बाजूला हे दुकान आहे Gajanan Cloth Center नावाने. आपण त्यांच्याकडे जाऊयात आणि त्यांच्याकडचं कॉटनच्या ड्रेसचं सगळं कलेक्शन एक्सप्लोर करूयात. या. तर आता मी Gajanan Cloth Center या दुकानात आलेली आहे आणि नयन काका आहेत माझ्यासोबत. खूप खूप स्वागत काका तुमचं Lokmat Sakhiमध्ये. आणि ना मस्तपैकी तुम्हाला तुमच्या दुकानात मला खूप छान असे कॉटनचे ड्रेस दिसतात आणि सगळ्यात महत्त्वाचं एकदम स्वस्त मस्त दरात तुम्हाला हे सगळे कपडे मिळतात. काका, स्टार्टिंग प्राइस काय रेंजमध्ये तुमच्याकडे?
250 पासून स्टार्ट आहे.
250 पासून. आणि सगळे कॉटन आहे?
हे हा सगळे कॉटन.
ओके.
हे माझ्या 550 पर्यंत आहे.
कधीपासून दुकान सुरू आहे काका हे इथे?
तर दुकान माझं तर भरपूर जुनं आहे, तरी 30 वर्ष झाली आहेत.
किती वर्ष? तरी 30 वर्ष झालेली आहेत. आणि काय किती टायमिंग असतं चालू, किती ते किती असते?
सकाळी 11 ते रात्री 10 पर्यंत.
सकाळी 11 ते रात्री 10 पर्यंत असतं. आणि आपले मराठमोळे काका आहेत, पंढरपूरचे आहेत काका असं मला समजले, त्यामुळे माऊली भेटलेले आहेत आज. आणि माऊली, मला सांगा तुमच्याकडचे 250 रुपयाची काय काय व्हरायटी असते दाखवा.
बघा ना, शॉर्ट टॉप म्हणजे शिवलेस पासून आहेत, असे ते XXL पर्यंत येणार माझे.
हा हा, हे का हे 250चे आहेत सगळे?
हा, हे सगळे 250 वाले आहेत, कुठलेही नाही.
वा वा वा, किती सुंदर आहे, आपण बघू शकतो.
शिवलेस पण आहे, हँडवाले पण आहे,
हे बघा, हे तुम्हाला सगळे कॉटनचे टॉप 250ला मिळणार आहेत. म्हणजे हा खूप सुंदर आहे. हा बघा, हे तुम्हाला 250ला मिळणार आहेत आणि ह्याच्यामध्ये वेगवेगळं पॅटर्न सुद्धा आहेत. काही स्लीवलेस आहेत, काही क्रॉप टॉप आहेत, असे टॉप मध्ये तुम्हाला सुद्धा मिळणार आहेत. हे कितीला आहे?
सगळे 250.
250 ना. हे बघा, हे 250ला तुम्हाला मिळणार. हा तर पण वेगळा, हा पण खूप सुंदर आणि वेगळा आहे, कॉलरवाला आहे कॉटनचा, 250ला.
साईज स्मॉल पासून ते XXL पर्यंत.
हे बघा, हे 250ला तुम्हाला मिळणार आहेत आणि खूपच सुंदर असे आहेत. हा एक टॉप काढा ना, हा पण खूप सुंदर आहे, मला आवडलाय. आणि ह्याच्याबरोबरच हा ब्लॅक सुद्धा काढा, हा पण मिळणार आहे 250 मध्ये. आणि हे खूप सुंदर आहे, ही खूप पूर्ण व्हरायटी तुम्हाला मिळणार आहे. आता हा मी तुम्हाला स्लीवलेस मध्ये कॉलर मध्ये दाखवलेला आहे. याचबरोबर तुम्हाला असं मोठ्या लॉंग स्लीव्ज मध्ये हवे असतील ना तर, अच्छा हे लॉंग स्लीव्ज आहेत, वाव, हे लॉंग स्लीव्ह मध्ये तुम्हाला मोठे 250 मध्येच मिळणार आहेत.
हे बघा, हां, असे असे पण येतील, दाखवते बघा. एवढे येणार.
आणि यामध्ये तुम्हाला साईज किती?
कलर भरपूर आहे, स्मॉल ते XXL.
साईज Small ते XXL मिळते आणि कलर ऑप्शन सुद्धा भरपूर मिळतात. बरं मला सांगा, कॉटनच्या कपड्यांचा कलर बऱ्याचदा जातो तुमच्याकडचा?
नाही नाही, आमच्याकडे कलरवाले जात नाही.
ओके,
आता माझ्याकडे 3XL आहे, 4XL आहे, 5XL आहे.
म्हणजे असे कॉटनचे कपडे लगेच विरतात वगैरे असं काही नाही ना?
तसं नाही, तो कपडा वेगळा आहे, तो कपडा वेगळा आहे, तो कपडा वेगळा आहे.
सो तुम्ही इथून येस, तर तुम्ही डोळे बंद करून विश्वास ठेवून घेऊ शकता तिकडनं.
माझ्याकडे बघा 4 ते 7XL वाला पण आहे, तो 550वाला आहे. आणि 3XL ते 5XL वाला आहे, तो 350वाला आहे. अशावाला पण आहे.
350 वाला आहे का? ओके.
पण कॉटनमध्ये ही 50ची साईज आहे, 550वाला आहे.
सो हे
याच्यात 4XL, 5XL, 6XL, 7XL.
7XL.
हां,
बाप रे, साईज सुरू होते स्मॉल पासून ना?
स्मॉलपासून, स्मॉल ते XXL पर्यंत 250 आहे, 4XL ते 5XL 550 आहे.
स्मॉल पासून ते हा 550. म्हणजे जर तुम्हाला मोठी साईज हवी असेल तर 550 मध्ये घेता येणार. सो
पण कपडा वेगळा नाही, हे कॅम्ब्रिक कॉटन आहे,
ओके, हे थोडं भारीतलं कॉटन आहे का?
भारीतला आहे. आणि रेग्युलर कॉटनमध्ये 350ला येणार, 3 5XL पर्यंत.
ओके. सो हे तुम्हाला साईजचं गणित कळलं असेल तर मस्त. सो आता आपण पुढे बघूया. सो अजून सुद्धा तुम्हाला असे ना कलमकारी, कलमकारी,
हा शर्ट पॅटर्न आहे, हा शर्ट पॅटर्न आहे, हा 450ला येणार एकच भाव.
वाव, शर्ट.
लॉंग लेंथ पण थोडी आहे, कॉलर येणार, शर्ट पॅटर्न आहे,
हे बघा, तुम्हाला असं शर्ट पॅटर्न हवा असेल. कॉर्डसेट्स पण आहेत का तुमच्याकडे कॉटनचे?
कॉटसीट नाही.
नाही.
त्याच्यात असा फ्रॉक पॅटर्न पण आहे, हा आपण 450ला आहे बघा. हा फ्रॉक पॅटर्न आहे, हा 450ला आहे.
फ्रॉक पॅटर्न हा 450. मस्त मस्त व्हरायटी आहे काकांच्या दुकानात.
कपडा चांगला आहे ना, क्वालिटी आहे.
हा, आणि मस्त मस्त व्हरायटी आहे, म्हणजे काहीतरी वेगळे वेगळे डिझाईन्स आणि वेगळे वेगळे व्हरायटी खादीमध्ये.
दुसरी गोष्ट म्हणजे खादीमध्ये, हे बघा, हे खादीमध्ये ना हे 350ला येणार.
येस, हे कितीला आहे? 350.
याच्यात पण आहे ना मीडियम टू XXL पर्यंत, 3XL sorry.
350ला.
हा बघा, हा एक मोरमध्ये येणार आहे, हे नवीन पॅटर्न आहे.
वाव, हा कितीला?
हा 400ला आहे.
400ला. वा. सो हा 400ला तुम्हाला मिळणार आहे आणि खादी पॅटर्न मध्ये तुम्हाला भरपूर वेगवेगळी व्हरायटी बघायला मिळेल.
हां, दुसरी हा क्रॉप टॉप आहे बघा,
तुम्हाला असा छान असा शर्ट जर हवा असेल, मस्त असा खूप क्लासी क्रॉप टॉप शर्ट हवा असेल तर ह्याची काय प्राइस आहे?
क्रॉप टॉप म्हणून येतो, 250 रुपये.
250 रुपये. हा पण 250 आणि हे पण 250चेच आहेत.
हा, हे पण सगळे 250वाले आहेत.
वाव, हा पण 250ला मिळणार आहे.
हा फ्री साईज आहे, कोणाला येईल
स्ट्रेचेबल आहे तो. आणि हा 250 रुपये.
तो पण 250 रुपये.
सो तुम्हाला ओके, सो हे तुम्हाला 250 250ला मिळणार आहेत आणि खूप सुंदर असे आहेत.
कलर अवेलेबल आहेत. तरी माझे
आणि याचबरोबर तुम्हाला इथे पॅन्टचं कलेक्शन सुद्धा मिळणार.
पॅन्ट आहे, प्लाझो आहे.
पॅन्ट, प्लाझो, लेगिन्स हव्या असतील, परकर पण मिळतात का तुमच्याकडे?
नाही बरकर नाही, फक्त Leggings pant.
नाही ना? Okay, leggings pant तुम्हाला हव्या असतील, प्लाझो पॅन्ट हव्या असतील, ह्या सगळ्या पॅन्ट तुम्हाला इथे स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळतात.
हा बघा, हा वन पीस आहे,
वन पीस आहे. वाव, कॉटनचाच आहे ना हा?
कॉटनचा,
वा, असे तुम्हाला कॉटनचे वन पीस सुद्धा मिळणार आहेत.
हा पूर्ण वन पीस
फुल काय प्राइस?
550.
550. आणि हे कुर्ते आहेत का मोठे?
हा नाही, असं पण आहे ना, नी लेंथमध्ये, हां, कॉटनमध्ये, इकतमध्ये आहे बघा.
नी लेंथमध्ये.
कपडा बघा.
हे कितीला?
हे पण 550ला आहे ना.
550. कोणता पण वन पीस 750. वाव, हे तुम्हाला कोणता पण वन पीस 750ला मिळणार आहे.
त्याच्यात कलमकारी पण आहे माझ्याकडे. कलमकारी 650ला येईल लॉंगमध्ये.
650ला.
हां, साईज पाहिजे तेवढी भेटणार.
व्हेरी गुड, नाईस,
साईज बघा ना आमची केवढी आहे.
मस्त. तर तुम्हाला अशी पण प्रिंटेड खालून प्रिंटेड पॅन्ट हवी असेल, प्लाझो पॅन्ट हवी असेल तर ती सुद्धा तुम्हाला इथे अवेलेबल आहे.
प्लाझो आहे बघा,
इथे छान असं तुम्हाला खादी मटेरियलमध्ये प्लाझो पॅन्ट अवेलेबल आहे. याचबरोबर तुम्हाला अशी छान गरारा सेट प्लाझो म्हणजे पण अशी छान अशी व्हाईटमध्ये अशी छान प्लाझो हवी असेल तर ती सुद्धा आहे.
प्लाझोच आहे तो पण. व्हाईटमध्ये आहे.
खादीमध्ये तुम्हाला अशा प्लेन प्लाझो हव्या असतील तर त्या सुद्धा अवेलेबल आहेत. ब्लॅक कलरमध्ये प्लेन प्लाझो हवी असेल तर ह्या सगळ्या तुम्हाला इथे वेगवेगळे ऑप्शन्स अवेलेबल आहेत. अशा प्रिंटेड सुद्धा प्लाझो तुम्हाला मिळणार आहेत इथे.
हा एक प्लाझो आहे.
आणि हा गरारा आहे
हां, व्हाईट गरारा, असा हाफ व्हाईट गरारा पण आहे.
बघा, तुम्हाला गरारा, व्हाईट गरारा. सो हे ठेवून ऑफ व्हाईट गरारा सुद्धा आहे ना, हा बघा. सो तुम्हाला अशी काही ऑफ व्हाईट गरारामध्ये हवं असेल 700 रुपये का?
हा 700 रुपयाला येईल.
Okay, nice. आणि हा स्कर्ट आपण बघूयात.
हा 450ला आहे.
हा बघा, 450 मध्ये तुम्हाला अशी पूर्ण असा छान स्कर्ट कॉटन मध्ये सुद्धा आहे. हे सगळं कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळतं. याचबरोबर येस, आणि कुर्ते सुद्धा मिळतात तुमच्याकडे कॉटनचे.
याच्यात प्लेनमध्ये पण ब्लॅक व्हाईट मिळेल.
काय स्टार्टिंग प्राइस आहेत लॉंग कुर्तीजची?
लॉंग कुर्ती बघा 350ला आहे ना.
350. ही आहे का?
नाही, ती वेगळी आहे. हां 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 ती आहे.
ओके.
ही बघा अशी आहे ना, ही 350ला आहे ना
असे तुम्हाला कुर्ती सुद्धा हवे असतील ना वेगवेगळ्या साईज, ह्याच्यामध्ये पण साईज सेम आहेत,
लॉंग कुर्ती साडे. हां नाही, हां साईज मिळणार XXL पर्यंत.
XXL पर्यंत साईज मिळणार.
ट्रिपलचा फोरचा भाग वेगळा आहे ना.
वाव. सो हे तुम्हाला सगळं कलेक्शन हवं असेल ना तर गजानन क्लॉथ सेंटरमध्ये तुम्हाला यायचं आहे दादरच्या या दुकानात. सो नक्की या इथे आणि खरेदी सुद्धा नक्की करा. काकांच्या, आपल्या मराठमोळ्या काकांच्या दुकानावर खरेदी करा. खूप सुंदर कलेक्शन काका घेऊन तुमच्यासाठी आलेले आहेत दादरमध्ये आणि खूप सुंदर त्यांच्याकडे कलेक्शन मिळतं. स्वस्त मस्त रेंजमध्ये तुम्ही ही सगळी खरेदी करू शकतात या दुकानात. सो नक्की या, व्हिजिट करा आणि नक्की खरेदी करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.